हॅलो, नमस्कार सर्वांना. तुम्हाला पण असा HDवाला मेकअप लुक हवा आहे? चला तर मग आजचा व्हिडिओ हा त्याच्यासाठीच आहे. अतिशय सुंदर मेकअप व्हिडिओ घेऊन आलेले आहे खास तुमच्यासाठी. सगळ्यात आधी फेस वॉश करून घ्यायचा, कोरडा करायचा आणि टोनर यूज करायचं. टोनर यूज करायला अजिबात विसरायचं नाही, कारण टोनर हे महत्त्वाचंच आहे. त्याच्यानंतर कुठलंही मॉइश्चरायझर पण जेल बेसमधलं पाहिजे, क्रीम बेसमधलं नाही. ते छानपैकी लावून घ्यायचं. त्याच्यानंतर सनस्क्रीन महत्त्वाचीच आहे. कुठलंही सनस्क्रीन वापरा, जेल बेसमधलं किंवा क्रीम बेसमधलं, पण त्याचा 50+ pH balance पाहिजेल आहे. ओके, तर पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला छान कव्हरेज भेटेल, मेकअप छान सुंदर सेट होऊन जाईल. बेस चांगला असला तर तुमचा मेकअप सगळ्यात भारी आणि सगळ्यात क्यूट वाटणार आहे. आणि त्याच्यानंतर लावायचं आहे फिटमीचं प्रायमर. आता मी फिटमीचं प्रायमर जे यूज करते आहे ते 50+ आहे आणि छान असं कव्हरेज देतं आणि क्रीम बेसमध्ये आहे आणि अतिशय माझं फेवरेट आहे, कारण यानं खूप छान कव्हरेज होतं आणि मेकअप हा खूप टिकतो. नाही म्हटलं तरी 6 तासाच्या वरती तुमचा मेकअप आहे तसाच राहतो, कारण मी स्वतः यूज करते. आणि छान मस्तपैकी चेहऱ्यावरती ते ब्लेंड करून घ्यायचं. बघू शकता चेहरा आपोआप शायनी होतो. पहिली गोष्ट म्हणजे मी कुठलाही प्रकारचा फिल्टर वगैरे या व्हिडिओला वापरलेला नाही आहे. फक्त एक रिंग लाईटच्या लाईटवरती मी हा सगळा मेकअप तुमच्यासाठी केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर प्रायमर झालं, त्याच्यानंतर कन्सीलर महत्त्वाचं आहे. जिथे जिथे आपल्याला वाटतं इथे आपल्या चेहऱ्यावरती काळे डाग आहेत तिथे तिथे हे लावून घ्यायचं आणि मस्तपैकी ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने छान ते चेहऱ्यावरती सेट करून घ्यायचं. आता मी जसं लावते आहे टॅप टॅप करून तसं लावायचं आणि नंतर तुम्ही बघू शकता वाटणारसुद्धा नाही की तुम्ही चेहऱ्यावरती काय लावलेलं आहे, कारण ते सनस्क्रीनचाच ग्लो आहे सगळ्या चेहऱ्यावरती शाईन. याच्यानंतर मी फिटमीचं फाउंडेशन यूज करते आहे, जो माझा शेड आहे आणि त्याच्यामध्ये मी हॉलिवूडचं जे फिल्टर आहे ना ते त्याच्यामध्ये ॲड करत आहे. त्याने ना चेहऱ्यावरती एक वेगळी शाईन येते आणि खूप छान दिसतो आणि खूप हायलाईट होतो त्याच्यामुळे. त्यामुळे मी ते दोन्ही मिक्स करून लावते. तुम्हाला जर मी जे वापरलेले प्रोडक्ट आहेत त्याच्या जर लिंक्स हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. मी तुम्हाला त्याची नावं आणि लिंक देईन किंवा त्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ करेन, पण तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, ना की साडीच्या लाईव्हला. ओके, ते छान एकत्र करून घ्यायचं आणि चेहऱ्यावरती लावायचं. परत एकदा सांगते, मी कुठलाही फिल्टर वापरलेला नाही आहे. नॅचरल याच्यामध्ये मी हे पूर्ण शूट करते आहे. ओके, चेहऱ्यावरती हे सगळं आहे ते स्किन केअरमुळे छान हायलाईट झालेलं आहे. ओके, त्याच्यानंतर ते मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या हातानेच चेहऱ्यावरती ते पूर्ण लावून घ्या, कारण चेहऱ्यावरती ते अतिशय सुंदर बसून जातं. तुम्ही ब्रशनं लावायचं तर ब्रशनं पण लावू शकता, पण मी तुम्हाला सांगेन की हातानेच लावा, ते खूप छान वाटतं. वाटतं म्हणजे लागतं. आणि गळ्याला आणि कानाला लावायला विसरू नका, कारण आपला चेहरा वेगळा आणि आपला हा गळा वेगळा असा वाटायला नको. ब्युटी ब्लेंडर घ्या आणि चेहऱ्यावरती डॅब डॅब करून ते पूर्ण चेहऱ्यामध्ये सगळं लावून घ्या. पूर्ण बघा किती छान कव्हरेज येत आहे आणि पूर्ण चेहऱ्यामध्ये सेट होऊन जाते. हा मेकअप अतिशय सुंदर आहे. Then आता तुम्हाला वाटत असेल की अरे बापरे, हा किती पांढरा पिठासारखा केलेला आहे, तर अजिबात नाही. जेव्हा मेकअप सेट होईल, चेहऱ्यामध्ये तो छान मिक्स होऊन जाईल, तेव्हा तो तुम्हाला वाटेल की वाव, खरंच हा मेकअप खूप छान आहे आणि खूप मस्त आहे, कारण हा जास्त वेळ टिकणार आहे. तुम्हाला काहीच वेगळं करायची गरज नाही आहे. बघा असा वाटणार आहे आपला चेहरा. आता हे फाउंडेशन आपण ज्या क्रीम लावलेला आहे, बेस लावलेला आहे, तो लॉक कसा करायचा आपल्या चेहऱ्यावरती, कारण बऱ्याच जणांना घाम येतो किंवा ऑइल चेहरा सोडतं, तर त्याच्यासाठी ही मी शुगरची बनाना लूज पावडर यूज करते आहे, कारण जेणेकरून आपला चेहरा आहे ना इथेच तो चेहऱ्यावरती मेकअप सगळा लॉक होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर सिंपल ब्रश घेतला आणि त्यानं सगळीकडे स्प्रेड करून घेतलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे मी ब्लश लावणार आहे. ब्लश पावडर बेसमध्ये पण येतं, क्रीम बेसमध्ये पण येतं. मी आता यूज करते आहे तो क्रीम बेसमधला आहे. ओके, आणि खूप फेवरेट आहे, खूप छान आहे. माझ्यासारख्या डस्टी स्किन टोनचं, सावळ्या रंगाच्या मुलींसाठी, लेडीजसाठी हे सगळ्यात बेस्ट आहे. खूप छान आहे. हे पण मी हातानेच लावते, कारण ब्रश खराब नाही करत मी, साफ करायला कंटाळा येतो त्याच्यामुळे. <laughs> ओके, सो हाताने लावून घ्यायचं आहे, नाकावरती दोन्ही बाजूला गालाला लावून घ्यायचं आहे. गालाला म्हणजे तुम्ही खालच्या बाजूला नाही, जिथे आपण स्माईल करताना जिथे असा बाउन्स तयार होतो तिथे लावायचा आहे. आणि छान अँगलनी तो शार्पनेस आला पाहिजे. जो नाकापासून घ्यायचा आहे तो आपल्या आयब्रोजकडे तो छान ब्लेंड करत न्यायचा आहे, की जेणेकरून आपला चेहरा असा छान वाटला पाहिजे, एक मस्तपैकी त्याला एक लुक आलं पाहिजे, त्याच्यासाठी लावून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही चेहऱ्यावरती शाईन किती सुंदर आलेली आहे. आणि हळूहळू जसा वेळ होतो तसं तसा मेकअप आपल्या चेहऱ्यामध्ये तो सेट होऊन जातो आहे आणि खूप छान होतं. आता बघा, मेकअपने आपले पिंपल किंवा रिंकल लपून नाही जात, ते दिसणारच, बरोबर. पण एक छान असं लुक तुम्हाला नक्की येणार आणि तुमची एक वेगळी पर्सनॅलिटीसुद्धा दिसणार आहे. आणि हा माझा एक फेवरेट ब्रश आहे. हा सगळा म्हणजे सगळ्या मेकअपमध्ये वापरायला बेस्टच वाटतो मला आणि कॅरी करायला पण सगळ्यात भारी आहे. ओके, मग याने तुम्ही ब्लश लावू शकता, त्याच्यानंतर आयशॅडो करू शकता, त्याच्यानंतर आपलं फाउंडेशन वगैरे तुम्ही फिल करू शकता, कॉम्पॅक्ट लावू शकता. असा हा ब्रश आहे, खूप छान आहे. याचीही लिंक तुम्हाला मी देईन जर तुम्ही सांगितलं तर. त्याच्यानंतर आयशॅडो पॅलेट. आता आयशॅडो तुम्हाला जर वाटत असतील लावायचे तर तुम्ही लावू शकता, पण माझं पर्सनली तुम्हाला सांगते, एक हलकासा कलर करायला काही म्हणजे हे नाही आहे, कारण आपल्याला काही कुठे डार्क एवढा स्मोकी वगैरे असा एकदम डार्क करायचा आहे, आपल्याला एकदम हलकंसं लावायचं. त्यामुळे हलकंसं एकदम हळूच लावून टाकायचं की जेणेकरून एक छोटासा छान असे आपले चेहरा आहे, त्याच्यामध्ये आपले डोळे जे आहेत ते असे क्यूट वाटले पाहिजेत. सो मी ते लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लिप लायनरनी ना पूर्ण लिप्स कवर करून घेतले आणि त्याच्यानंतर हे नायकाचं छान बॉम्बे शेड एक आहे, तो खूप सुंदर आहे. दोन लिपस्टिक मिक्स करून लावायच्या किंवा तुमच्याकडे मरून कलर लिपस्टिक असेल, चॉकलेटी कलर असेल तर तो लिप लायनर नसेल तर ते कडेने लावून त्याच्यामध्ये दुसरा शेड लावला ना खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीत मी लिपस्टिक जे आहे ते असे मिक्स करून लावते. ओके, त्याच्यानंतर काजळ लावायचं आहे, जे की माझं नायकाचं, सगळे प्रोडक्ट मी नायकावरूनच मागवलेले आहेत, कारण बरं पडतं घरच्या घरी. त्याच्यानंतर आयशॅडोच्या वरती आता लायनर लावायचा आहे, कारण एकदा आपण आयशॅडो केले की आपण काही करू शकत नाही. ओके, सो मी एकदम लाईट आयशॅडो केलेले आहेत, अतिशय सुंदर लायनर. आता मी ते मेकअपच्या किटच्या ह्याच्यामध्ये बघून करते आहे, कारण कॅमेरामध्ये मला ते एकदम कळणार नाही, म्हणून लायनर लावून घेते आहे. तर छान तुम्हाला जर सवय असेल लायनर लावायची तर लावून घ्या, नसेल आणि तुम्ही पहिल्यांदाच लायनर लावत असाल तर एक पेन्सिल लायनर येतं, त्यानं तुम्ही सध्या ट्राय करा आणि त्याच्यानंतर लिक्विड लायनर लावायला स्टार्ट करा तुमचा एकदा हात बसल्यानंतर. किंवा तुमच्याकडे लायनर नसेल तर तुम्ही काजळ पेन्सिलनी सुद्धा लायनर लावू शकता, ते पण छान बसतं. फक्त लायनर ते काजळ लावल्यानंतर त्याच्यावरती पावडर किंवा कॉम्पॅक्ट थोडासा लावायला अजिबात विसरू नका. मी दोन्ही बाजूचे लायनर लावून झालेले आहेत. त्याच्यानंतर मस्कारा, मस्काराने आपले जे लॅशेस आहेत ते असे शार्प दिसतात, झुपकेदार दिसतात आणि छान वाटतात. आता एखादे लॅशेस लावतात तर ते पण लावू शकता. जर तुम्हाला तर ते हेवी वाटत असेल की आपण कधी लावत नाही आणि ते एकदम जडजड वाटतं कधी कधी डोळ्यावरती, मला पण जास्त लॅशेस आवडत नाहीत, पण मी माझ्या आहे त्याच लॅशेसला छान बाउन्सी आणि एकदम झुपकेदार बनवण्यासाठी ते लावून घेते. तुम्ही लावून घ्या. नाही त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर. सगळा मेकअप झाल्यानंतर लास्टला मी तुम्हाला सांगेन की कॉम्पॅक्ट लावायचा आहे. कलर बारचा हा कॉम्पॅक्ट आहे जो की अगदी संपत आला आहे राणी. सो मस्तपैकी तो चेहऱ्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता इथे जर तुमचे आयब्रो छोटे असतील तर तुम्ही आयब्रो फिलअप करू शकता. आता माझे आयब्रो जाड आहेत आणि त्याला ऑलरेडी छान डार्क ब्लॅक कलर आहे, त्याच्यामुळे मला गरज पडत तर नाही, पण तुम्ही करू शकता. मी स्किप केलं पण तुम्ही करू शकता. बघू शकता कसा शायनी मेकअप झालेला आहे, खूप सुंदर आहे. जेव्हा तुम्ही छान प्रोडक्ट वापरता तेव्हा तुमचा लुक खूप छान येतो आणि त्याच्यापेक्षा छान बेस करता तेव्हा तुमचा मेकअप अतिशय सुंदर दिसतो. कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर हे छान सुंदर असं आयशॅडो, हायलाईट, हे 3 in 1 palette आहे. सो याच्यामध्ये हे सगळं मी मिक्स करून लावते, कारण जेणेकरून आपले जे हे लावलेलं आहे आपण ब्लश लावलेले ते असे छान उठून दिसावे, त्याच्यासाठी हलकंसं लावून घेते आहे. बघू शकता किती सुंदर वाटतंय. ओके, मेकअप कसा होतो आहे ते पण मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी दोन्हीतला फरक पण तुम्हाला दाखवते आहे की हायलाईट लावल्यानंतर आणि विदाऊट हायलाईट तुम्हाला ते कसं लुक देणार आहे. एकदम सुंदर वाटणारा आहे की आपण जे जस्ट हलकीशी स्माईल केली तरी एकदम छान लुक असे वाटणार आहे. थोडं नाकावरती पण हायलायटर लावून घ्यायचा, लिपच्यावरती थोडंसं लावून घ्यायचं, त्याच्यानंतर फोरहेड्सवरती हलकंसं लावून घ्यायचं आणि थोडंसं तुम्हाला अजून शार्पनेस हवा असेल तर हातावरती घ्या आणि मस्तपैकी नाकाच्या सरळ रेषेमध्ये मस्तपैकी लावून घ्या. हलकंसं लावा, कारण ते थोडं जरी जास्त झालं तर ते खूप जास्त होतं त्याच्यासाठी, आणि खूप छान वाटतो मेकअप. ओके, हे झाल्यानंतर हे खूप माझं फेवरेट आहे. ओके, त्याच्यानंतर डोळ्यांच्या मध्ये ना थोडंसं लावा. मला थोडेसे आयशॅडोवरती थोडंसं चकमकवालं पाहिजे होतं त्याच्यासाठी, म्हणजे शायनी ग्लिटर पण मला थोडंसं हवं. ग्लिटर म्हटल्यावरती तो जास्तच लुक झाला असता, पण आपल्याला बेसिक करायचा आहे. ग्लिटर लावल्यावरती ते एकदम झकपक होऊन जाणार, त्याच्यासाठी मी ह्यातलाच हायलायटर थोडासा लावून घेतलेला आहे. आता याच्यानंतर लिप ग्लॉस लावून घ्या, जेणेकरून आपले लिप्स जे आहेत असे ऑइली आणि असे छान वाटणार आहेत. आणि ट्रस्ट मी, लिप ग्लॉसने एक वेगळाच लुक येतो चेहऱ्यावरती आणि खूप छान वाटतं. बघा असा झाला आपला मेकअप लुक. आता सगळा मेकअप झाल्यानंतर मेकअप फिक्सर लावायला म्हणजे स्प्रे करायला विसरायचा नाही आहे. तुम्ही कोणताही मेकअप फिक्सर घेऊ शकता, बट मेकअप फिक्सर हवाच.
त्याने सेट होऊन जाणार, तेव्हा तुमचा एक मेकअप 4-5 तासाच्या वरती राहणार. सो मी इथे मस्तपैकी लावून घेतला, थोडासा सुकवून घेतला आणि जरा थोडीशी आता मेकअप एवढा छान झाला आहे तर शायनिंग तर मारलीच पाहिजे ना. तर बघू शकता, पूर्ण क्लोजअप जाऊन दाखवत आहे, कुठलाही फिल्टर वापरलेला नाही आहे आणि खूप सुंदर झालेला आहे. शायनी पार्टीवेअर साडीवरती पण हा मेकअप खूप छान वाटेल, ट्रेडिशनल साड्यांवरती पण हा मेकअप खूप छान वाटेल. मी एक दोन फोटो क्लिक केले, ते पण याच्यामध्ये ॲड करते आहे की एक्झॅक्ट दिसतोय कसा विदाऊट फिल्टर. म्हटलं चला अजून तुम्हाला छान म्हणजे कसा दिसतोय रिअलमध्ये. तर या रिंग लाईटमधनं बाहेर पडून मी आमच्या गॅलरीमध्ये गेले की आपला बाहेरच्या उजेडामध्ये कसा वाटेल त्याच्यासाठी. तर बघू शकता बाहेर हा मेकअप कसा दिसतो आहे, खूप सुंदर दिसतोय, खूप छान दिसतोय. आवडला का हा मेकअप लुक? नक्की कमेंट करून सांगायचा आहे. सगळ्या लिंक हव्या असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक आणि फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रॉडक्टसाठी नवीन व्हिडिओ.